महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. पुण्यातल्या विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. राज्यात इयत्ता दहावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. पुण्यात विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी ही परीक्षा एकूण 9 विभागीय मंडळांमार्फत घेण्यात येत आहे. तसेच या परीक्षेसाठी एकूण 16,09,445 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. एकूण 5086 केंद्रांवर ही परीक्षा होतीये. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत ही परीक्षा घेण्यात येते. तर विद्यार्थ्यांच्या मनावरील ताण कमी करण्यासाठी परीक्षेदरम्यान बहुतांश विषयांच्या पेपरमध्ये सुट्टी ठेवण्यात आली आहे. बोर्डाच्या माहितीनुसार या परीक्षेतील नियुक्त केलेले सहाय्यक परीक्षक परीक्षा कालावधीत मुख्य केंद्रांवर कार्यरत राहणार आहेत. तसेच प्रश्नपत्रिकेची गोपनीयता अबाधित राहण्यासाठी मुख्य परीक्षा केंद्रांवर प्रश्नपत्रिका पोहोचेपर्यंत उत्तरपत्रिका आणण्याकरता नियुक्त करण्यात आलेल्या सहाय्यक परिरक्षक यांनी GPS प्रणाली सुरू ठेवणं आवश्यक आहे. शिक्षण मंडळाच्या माहितीनुसार राज्य मंडळ स्तरावरून विद्यार्थ्यांचे समुपदेशन करण्यासाठी 10 समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे. परीक्षेच्या काळात अनेक विद्यार्थी नकारात्मक विचारानं किंवा परीक्षेच्या भीतीनं मानसिक दडपणाखाली असतात. अशा विद्यार्थ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी तसेच अनेक विद्यार्थ्यांच्या शंका दूर करण्यासाठी विभागीय स्तरावर मंडळामध्ये जिल्हानिहाय प्रत्येकी 2 याप्रमाणे समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी किमान अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रांवर पोहोचण्याच्या सूचना सर्व माध्यमिक शाळांमार्फत परीक्षार्थींना देण्यात आल्या होत्या. सकाळी 11च्या परीक्षेसाठी 10:30 आणि दुपारी 3च्या परीक्षेसाठी 2:30 वाजता विद्यार्थी हजर राहणार आहेत. यापूर्वी परीक्षा सुरू होण्यापूर्वी प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी दिली जाणारी 10 अतिरिक्त मिनिटे यंदा बोर्डाकडून दिली जाणार नाहीत. याउलट आता विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शेवटी प्रश्नपत्रिका पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त 10 मिनिटे मिळणार आहेत. गेल्या वर्षीप्रमाणेच मार्च 2024 परीक्षेसाठी पेपरच्या निर्धारित वेळेनंतर शेवटी 10 मिनिटं वाढवून देण्यात आली आहेत.